स्वतागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती पुणे यांच्या वतीने बुद्ध भीम गीतांनी धम्म पहाट व धम्मसंध्या या दोन्ही कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे यंदाचे धम्म पहाटेचे एकोणीसावे वर्ष आहे ही आपण सर्वांनी पहाटेला उपस्थित राहावे सांस्कृतिक महोत्सव समितीचं रमाईपुत्र म्हणून ओळखले जाणारे विठ्ठल या ठिकाणी आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समितीचे अध्यक्ष रवींद्र परशुराम ओळखले जातात आणि त्याचे ते अध्यक्ष आहेत पुण्यामध्ये विविध सांस्कृतिक सामाजिक आणि राजकीय पटेलावरती नेहमी चर्चेत असणारं एक व्यक्तिमत्व म्हणून परशुराम वाडेकरांची ओळख आहे आजची पत्रकार परिषद ज्याकरता आयोजित करण्यात आलेली आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीने दरवर्षी बुद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून सा धम्मपाठ आणि धम्म संध्या असे दोन कार्यक्रम राबवले जातात त्यापैकी धम्म पाठ हा कार्यक्रम वर्ष सातत्यानं राबवला जातो आणि धम्म या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे भगवान गौतम बुद्धांच्या विचारांच्या सिद्धांतावरती तो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तथागित भगवान गौतम बुद्ध ते डॉ भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वैचारिक तत्वज्ञान मांडून तिथला मानव मुक्तीचा लढा अधिक सक्षम करणे आणि खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाला अभिप्रेत असणारा समता स्वातंत्र्य न्याय बंधुतेचा विचार समाजामध्ये उठवणं हा धम्मभाज या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे आणि म्हणून या आयोजन करण्यात आलेलं आहे धम्मभाट या कार्यक्रमाची उपरेक्षा कशी आहे आणि त्या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित आहे प्रामुख्यानं याविषयीची माहिती महोत्सव समितीचे अध्यक्ष परशुराम वाडेकर देणार आहेत महाकारुणी कथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती गुरुवारी तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सबंध विश्वामध्ये साजरी होणार आहे तशीच ती पुण्यामध्ये डॉक्टर आंबेडकर महोत्सव समिती यांच्या वतीने गेले एकोणीस वर्ष आम्ही पुण्यामध्ये तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्ताने धम्मपाठ हा कार्यक्रम आम्ही गेले एकोणीस वर्ष करत आहोत एकोणीस एकोणीसाव वर्ष आहे आणि या धम्मपाठ कार्यक्रमामध्ये पुणे शहरातील पुणे जिल्ह्यातील महाराष्ट्रातील तमाम धम्म बांधव पुणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात गेले एकोणीस वर्ष आम्ही तथागत बुद्धांच्या जयंतीनिमित्ताने विविध सांस्कृतिक कार्यक्रम का, सामूहिक धम्मवंदना खीरदान आणि प्रवचन अशा विविध पद्धतीने ही बौद्ध पौर्णिमा मी मोठ्या आनंदाने सकाळी धम्ममय वातावरणामध्ये साजरी करत असतो किमान एक दहा एक हजार कार्यकर्ते धम्ममानव दरवर्षी उपस्थित राहत असतात यावर्षी तेवीस मे बुद्ध जयंती दिवशी सकाळी धम्मपाठ या कार्यक्रमाचं आयोजन साग्रप्रमाणे झालं आहे यानिमित्ताने गीतांचा कार्यक्रम होणार आहे या या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये नुकतेच मराठी आयडॉनमध्ये ज्यांनी चांगलं नामांकन मिळवले असे सगळे कलावंत यामध्ये सहभागी होणार आहेत आणि या सगळे नवीन कलाकार बुद्धांची गाणी आणि बाबासाहेबांची गाणी जुन्या नव्या गाण्याचा संगम करून ही गाणी ती सादर करणार आहे यामध्ये आंबेडकरी चळवळीच्या जुन्या गायिका जुन्या कार्यकर्त्या ज्यांनी अनेक भीमगीत गायलेले आहेत ज्यांनी जुन्या त्यांच्या अनेक गीतं फेमस आहेत त्या सुषमा देवी यांचा देखील एक नागरी सन्मान त्या दिवशी आम्ही पाठ धर्मपाठमध्ये करणार आहोत आणि एक आम्हाला देखील आनंद वाटतो त्यांचा सत्कार घेत कारण त्यांच्या जे जुन्या पिढीतल्या गायिका असल्यामुळं त्यांचे गाणे खूप प्रसिद्ध आहेत उमर वाली, वाली ए, की उमरबाई वालीवाली हे गाणं भीमराज की बेटी असे खूप गाणे त्यांचे फेमस आहेत तर त्यांनी आपल्या गाण्याच्या रूपाने गौतम बुद्धाचा धर्म बाबासाहेबांची चळवळ त्यांच्या गीतातून पुढे नेण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे तसेच या ठिकाणी नुकत्याच सी परीक्षा झाल्या सी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या म्हणजे आमची कन्या वृक्षाली कांबळे जे ह्या आय एस झालेल्या आहेत तीनशे दहा रँक आली त्या आय एस झाल्या असल्यामुळं समाज बांधवांच्या वतीने तमाम नागरिकांच्या वतीने त्या आय एस झाल्या कारणाने आणि आम्हाला सगळ्याला त्याचा अभिमान असल्यामुळं तिचा सत्कार देखील त्या दिवशी आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे आणि संध्याकाळी आम्ही धम्मसंध्या हा कार्यक्रम आयोजित केले संध्याकाळी सहा वाजता बौद्ध पौर्णिमेला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं जोशी गेट आहे त्या ठिकाणी आम्ही मोठं विहार यांनी त्या ठिकाणी आता तिथे विपक्षांना सुरू आहे विहार सुरू आहे गेल्या वर्षी तिथं आम्ही धम्मसंध्या कार्यक्रम घेतला याही वर्षी धम्मसंध्या कार्यक्रम जिथे केला तिथेही संध्याकाळी धर्मवर्धाना कीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केले असे दोन कार्यक्रम बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी या आंबेडकर महोत्सव सभेच्या समितीच्या वतीने आम्ही आयोजित केलेले या कार्यक्रमाला का पुणे जिल्ह्यातील सगळे नामवंत भंतेजी उपस्थित राहणार आहेत शामनेर सगळे उपस्थित राहणार आहेत आणि तमाम बौद्ध नागरिक आणि नागरिक या बौद्ध पौर्णिमेला पुतळ्यावर रा, उपस्थित राहतील अशी आम्हाला मनापासूनची अपेक्षा आहे आणि म्हणून गेले एकोणीस वर्ष धम्मपाठ साजरी करत असताना आम्हाला आनंद वाटतो की आम्ही सलग एकोणीस वर्ष ही हो धम्मपाठ साजरी केली आणि वेगवेगळ्या त्याची उंची वाढत चालली आहे लोकांची संख्या वाढत चालली आहे पाठ पाच वाजता या धम्मपाठला किमान पाच हजारच्या पुढं नागरिक जमतात सकाळी आठ वाईस तर पूर्ण तो पांढरा भरून जातो पांढरे शुभ्र वस्त्रे परिधान करून आलेले सगळे बांधव खूप ती धम्म पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी होत असते त्यामुळं याही वर्षी ह्या का धम्मपाठ कार्यक्रमाचं आयोजन मोठ्या देखणं आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे तर मला आपल्या प्रेस मीडियातून सर्वांना विनंती करायची की धम्मपाठ कार्यक्रमासाठी आणि धम्मसंध्या संध्याकाळी होणाऱ्या कार्यक्रमाला या दोन्ही कार्यक्रमाला पुणेकर नागरिक सर्वांनी उपस्थित राहावं की नम्रतेची विनंती या निमित्ताने आम्ही करतो विशेषतः प्रेसला माझी विनंती आहे की आम्ही एकोणीस वर्ष हा कार्यक्रम करतो पण ह्याची धम्मपाठची बातमी होत नाही तर माझी हात विनंती आम्ही खूप हा कृपाने मला वाटतं पुणे जिल्ह्यातला हा एकमेव कार्यक्रम आहे की नहीं नहीं। नहीं। का जो देखना आणि बौद्ध पौर्णिमेनिमित्ताने अत्यंत उंचीला जाणार हा कार्यक्रम का होत असतो तर ह्या कार्यक्रमाची का दखल प्रेस मीडियाने देखील घ्यावी जेणेकरून आमचाही उत्साह वाढेल असं आम्हाला वाटतं आता म्हणून या धम्मपाठ निमित्ताने आणि धम्मसंध्या निमित्ताने आपण सर्वांनी उपस्थित राहावं पुणेकर नागरिकांनी उपस्थित राहावं ही विनंती पाहिलं असेल की धम्मपाठ हा कार्यक्रम एका वेगळ्या उंचीचा आहे आणि मागाशीच म्हटल्याप्रमाणे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या तत्वज्ञानावर बाबासाहेब आंबेडकरांनी जो पवित्र धम्म दिला मैफिल आहे ती जास्त महत्वाची असं परशुराम माडेकर यांनी सांगितलं प्रसिद्ध गायक प्रतीक जाधव त्यानंतर पार्श्वगायक सोनाली सोनवणे इंडियन आयडल फ्रेंड प्रतीक सोळंके सिने अभिनेत्री पार्श्वगायिका कोमल धांडे त्याचप्रमाणे निवेदन दीपक मस्के यांचं आहे तसाच तो संध्या कार्यक्रम आहे त्याचप्रमाणे सुषमा देवी हा आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या गायिका आहेत त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ या वस्तीतल्या खेड्यापाड्यापर्यंत गावगाड्यांपर्यंत नेली आणि माझ्या भीमाच्या नावाचं कुंक लागलेल्याप्रमाणे हे गाणे त्यांनी अजरावर केलं अशा त्या गायिका आहेत प्रसिद्ध गवालर त्यांचा एक नागरी सन्मान परशुराम वाडेकरांनी ठरवलं की प्रसिद्धी मिळेल कारण सर्वसामान्यांच्या पर्यंत विचारांच्या माध्यमातून पोचण्याचा हा प्रयत्न आहे आमचा पिंपळातून झरझरती धारानी बुद्धाच्या विचारा भीमराज होता किनारा म्हणून ही ज्ञानगंगा आली आमच्यात खरं पाहिलं तर ही धम्मपाठ म्हणजे ही ज्ञानगंगा आहे यासाठी बुद्धांनी काम केलं यासाठी कर्बिरानी काम केलं यासाठी महात्मा फुलेंनी काम केलं यासाठी शाहूराजांनी काम केलं याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलं आणि या सर्व मानवतावादी महापुरुषांचं हे ध्यानदानाचं काम हे आंबेडकर चळवळीतील अत्यंत प्रामाणिक निस्वार्थी आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारे रिपब्लिकन बुलंद बुलंदत्व परशुराम वाडेकर साहेब हे ज्ञानदानाचं काम करत आहेत असं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना वाटत आणि तुमच्यावर माझा शंभर टक्के विश्वास आहे आत्ताच वाडेकर साहेबांनी सांगितलं की अतोनात मेहनत करून तर त्यांची प्रकृती ठीक नाही आहे बऱ्याच पत्रकारांना माहीत नसेल परंतु त्यांचं चळवळीवरती एवढं प्रेम आहे एवढं प्रेम आहे एवढं प्रेम आहे ते मला तुम्हाला हे सांगायचं आहे की माझं सुद्धा त्याच्यात त्यांच्यावरती ते प्रेम आहे म्हणून या प्रेसला मी जाणवपूर्वक आलो कारण जे जे चांगलं आहे त्या गोष्टीला आपण पाठिंबा दिला पाहिजे माझा पत्रकारांवरती शंभर टक्के विश्वास आहे त्यावेळेस ही जी धम्मपाठ आहे धम्मसंध्या याला तुम्ही चांगली चांगली प्रसिद्धी देतात याबद्दल माझ्या मनात कसलीही शंका नाही कारण हे ज्ञानदानाचं काम आहे आणि तुम्ही सुद्धा लोकशाहीचं चौथ स्तंभ म्हणून सतत ज्ञानदानाचं काम करता तुम्ही हे कराल म्हणजे ही जास्तीत जास्त या दोन्ही कार्यक्रमाला प्रसिद्धी देतात याच्यावरती माझा विश्वास आहे मी पुन्हा एकदा वाडेकर साहेबांचं व आपल्या मनापासून अभिनंदन करतो स्वागत करतो आणि मी माझं मनोगत तिथं काम करतो जशी आम्ही असे भेद करत असतो परंतु अशा काही लोकांचा सन्मान विद्यार्थ्यांचा सन्मान निमित्ताने घेत असतो यावर्षी आम्ही नुकत्याच यू पी एस सी परीक्षेत आयत झालेल्या वृषाली संताराम कांबळे या आमची कन्या आहे म्हणजे तिचा सन्मान देखील त्या आयात झाल्यात बौद्ध समाजाती ती मुलगी असल्यामुळं तिचा सन्मान या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहे अनेक गुणवंत ज्यांनी दोन समाजामध्ये काम केलं त्या लोकांचाही सन्मान करतोय यावर्षी सुषमा देवी या आंबेडकरी एक मोठ्या नेत्या आहेत त्यांनी बाबासाहेब घराघरापर्यंत पोहोचवला अशा आता त्या थोडस त्यांचं वय देखील झाले त्यांनी गाणे कमी केले पण त्यांचा सन्मान करावा असं मला वाटतं त्यांचाही सन्मान या निमित्ताने होणार आहे आणि बौद्ध पौर्णिमेनिमित्ताने पुण्यामध्ये होणार मोठा जो कार्यक्रम होतो त्यामध्ये हा आमचा सांस्कृतिक महोत्सव निमित्ता मोठा कार्यक्रम या शहरामध्ये घेत असतो म्हणून या शहरामध्ये मधून बौद्ध धम्माचा प्रसार प्रसार मोठ्या ता नेत्याने सुरू आहे पण आम्ही तो प्रयत्न करतो की लोकांपर्यंत बुद्ध धम्म या निमित्ताने पोचावा धम्म पाठनिमित्ताने तरुण कार्यकर्त्यांना विद्यार्थ्यांना देखील बुद्ध धम्माची माहिती मिळावी तेवढा प्रयत्न आम्ही सातत्याने करतो या अनुषंगानेच आम्ही सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर मोठं उप तथागत गौतम बुद्ध उपशना विहार बांधले तिथं मेडिटेशन चालू केलेत आम्ही आणि आता तिथं मेडिटेशनला खूप गर्दी होते आणि ज्ञानदानाचं काम त्या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे तर नक्की अजून या दोन दिवसात असे काही विद्यार्थी असतील त्यांचा सन्मान आम्ही त्या ठिकाणी करू नांद पासून जे असतात जे जे काम करतात जे जे चांगलं काम करतात पुणे शहरामध्ये त्या लोकांचा सत्कार व्हावा अशी आमची सर्वांना मनापासून इच्छा समितीची आहे म्हणून पुणे शहरामध्ये जे दे जे चांगलं काम करतात नागरिकांसाठी काम करतात पुण्याचं काम करतात शांततामय राखण्याचं काम करून त्यातून चांगलं काम करण्याचा प्रयत्न करत जे बौद्ध धम्म स्वीकारला म्हणून त्यांचं नाही पण बौद्ध धम्माप्रमाणे बुद्धाच्या विचाराप्रमाणे जे जे काम करतात त्या सर्वांचा सन्मान या ठिकाणी केला पाहिजे आणि त्यामध्ये आम्ही तो करण्याचा प्रयत्न करतो